कोणी पाहिजे नाही झाली पाहिलं थोडं मागं ते थांबलं वाटतं ती.
हो शामराव शामराव थांब थांब थांब. का हो एवढा काही आणि पिशवीत काय?
गड गडबड आहे जरा थोडी.
मोठी आहे.
ए तिला काय म्हणला मुंडी तू
हा
अरे तिची इथं करून खाऊ ना.
काय बावड झाला का तू? हा तिच्या इथे करून खायला अरे आपल्यालाच पुरायची नाही ती, आणि तिच्या घरी गेलो ती वाटे जर तुला माहिती कसली फुकटी आहे ती.
काय झालं? हा
हा अरे ती आपल्याला ना दारू प्यायला नड लवीन आणि नुसती रसा रसा वाढीन आणि ती सगळी मुंडी खाऊन घेईन आणि काय मिळेल मग आपल्याला?
हा हा मग आता काय करायचं?
कळत नाही काय नाही तुला.
हो शामराव काय खुसरू फुसरू चालली दोघांची?
काय
कुठे काय काही नाही आपलं असंच.
हा ते आपलं
कशाची मुंडी?
कोणाला सांगणार नाही ना
नाही नाही
तू, आपली आहे जवळची म्हणून तुला सांगतो, गावात कोणालाही कळून देऊ नको. हा काय झालं माहितीये का, मागं एक जण आम्हाला नडला होता असाच.
हा
बाबो
हा त्या बांधकामावर इटावर ढाब्यावर भांडणं झाले होते.
भटेवर.
आम्ही ना आता ह्यावेळेस आम्ही आहे ना त्याची मुंडीच आणली.
हा
हा
हम्म विषय नाही.
हो
हा
नाद नाही करायचा. आणि गावात जर कोणी परत नाडा ना श्याम्या,
त्या कार्यक्रमच दाखवायचा, विषयच नाही काय तुला सांगतो मी.
हा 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 दाख
हा हिला दाखव मुंडी दाखव. हा अजून रक्त अजून रक्त गळत आहे अजून.
नको नको बरं मग ऐका ना, तुम्ही काय करणार आता या मुंडीचं?
आ बघ आता.
हिचं काय करायचंय, झाडाला लटकवणार.
हा
हा
हा म्हणलं तुझ्या दारात लटकितो त्याला काय.
नाही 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 माझ्या इथे नाही, कुठे पण लटकवा दुसरीकडे.
बघायची का?
नको नको
नाही दाखव का?
दाखव दाखव दाखव,
नको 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 नका हो. जाऊ का मी?
घाबरू नको. हा कोणाला सांगू नको बरं का, कसे गावात मॅटर नको.
नाही नाही अहो तुम्ही आपलेच माणसं आहे, मी कशाला.
हे आम्हाला मोठेपणा नाही त्याच्यात अजिबात.
हा
हा पण आपल्याला नडला जायला कार्यक्रम झालाच म्हणून समजायचा.
तोडा.
जाऊ का मी?
हा
जायचं तर जाय पण गावात कोणाला सांगू नको बरं का, नाही तर मग आपल्या इतका वाईट नाही कोणी.
नाही नाही मी कशाला सांगलो, जाते मी.
हा हा चला.
सुगंधा,
काय हो?
आपल्याला जर कोण नड ना कुत्रीवाणी तोंडात खपाकप खपाकप. हा तुला बी नड ना सांग.
नाही नाही हा नाही असं सांगा ना, येते मी.
नाही
ए जाल्या चाल ना.
अरे सांग.
काय रे
काय नाही चल.
काय तिला जेवायला बोलतो का काय?
नाही रे आमचा प्रश्न होत चल.
बस चाललं होता चाल लवकर.
खरं नाही बाई, आता असं जीव घाबरतोय, काय करावं तेच कळत नाही आता तर.
ओ का वहिनी एवढं जाऊन घाबरल्या?
काय रे घ्या. अरे आपल्या गावामध्ये एक एक तराची माणसं आहेत बाबा.
काय झालं?
काय झालं काय, आपल्या गावामध्ये जालन श्याम्या
आ, ते तर आहे असेच आहे. त्यांचं काय आता नवीन?
त्यांनी कोणाच तरी मुंडी आणली.
हा
हा आणि तुला सांगू का, माझा असा जीव घाबरतोय आता, मी तर आठ पंधरा दिवस घराच्या बाहेरच निघणार नाही आणि त्यांना पण माझ्या घराकडे काय येऊ देणार नाही. गावामध्ये पोलीस बिलीस येतील बाई, माझ्या अंगाला काटा आला. चालले भाऊ, तू पण जप स्वतःला.
हो आपण मी घाबरलो ना त्याच काय.
जाते मी. बाई पटपट.
झाले पुढची सोय करावं लागेल ना आता.
करू आपण, करणार करणार सोय. त्याचं कसं
अय योगेश, अरे काही थोडं काम होतं तुझ्याकडे एक, ते कोरडन तुझ्याकडे देईन तेवढी.
काय हो शामराव? काय नाही ना, बोदाड आहे ती.
अरे काय रे हा
हा
शेवटावं लागेल मग तुम्हाला. शेवटात का?
ते असे
याव घ्या ते सदां कादा कसं सगळं बोदाड असते रे.
हे खरं बोलला का रे तू?
अरे बोदाडे म्हणून बोललो, नाही तर मी म्हटलं असं नाही आहे ना, जशी आहे तशी सांगितली मी.
आयला दगड कुठं पाहायचा आणि कुठं शेवटायची ती काय मुंडी सोलायची होती फक्त, तेवढंच काम होतं.
हा
पण आता बरं जाऊ दे, भाऊ कोणाकडे मला तर वाटतं ना सदा भाऊकडे जायचं का, नाही नको भाऊ.
ए श्याम्या, एक काम करायचं का, बिलट पानाने चोरायची का?
हा धन्य भाऊ तुया पुढं. अरे ब्लेड पानाने कुठं सोलत असतात का मुंडी? अण्णाकडे असा राव कुराड.
हा चल.
चल अण्णाकडे घेऊ.
पण अण्णा
होय ठीक आहे. अरे काय झालं एवढं घाबरायला? कोणी भाव केला काय तुला?
ए आज तायला घाबरतो भो.
अरे काय झालं नेमकं सांग ना.
अरे ते जालन श्याम्या तो भोप्याच्या त्यांनी जादा राडा केलाय.
काय केलं त्यांनी?
अरे माणसाची मुंडी आणली त्यांनी गावात.
अयो, माणसांची मुंडी?
हा
अरे बापो, मला ते कुऱ्हाड मागत होते राव, त्याच्यामुळंच.
कायला
मग माणसांची मुंडीला कापायला लागत असेल त्यांना.
हो
मी नाही दिली भो.
बरं झालं दिलं नाही, नाही तर तो जर पोलीस पोलिसाचे तुत्रे पोलिसाचं पथक बाबो सोडणार नाही भाऊ तुला आता.
अयो, माझ्याकडे येईन का?
मग आता तोयमुळं मला धरतील ना.
अयो
बी बसलो ना वास आला असं ना आता तो आम्हा जाय भाऊ तू.
चल आपण डेप्युटीकडे जाऊ, काहीतरी करू राव. चल पटकन.
हो डेपुटी, अहो त्या शामरावला आणि जालूला जरा समजून सांगा ना.
का हो सुगंध? का बरं काय केलं तिने आता?
अहो त्यांनी आता गावावर एवढी मोठी बला आणली, तुम्हाला काय सांगू.
काय बाला आणली आता गावावर?
अहो त्यांनी मुंडी आणली.
आणू दे ना मुंडीचं, काय करायचं आपल्याला, क- चट करीत.
अहो मला काही करायचं नाही, माणसाची मुंडी आणली, माणसाची.
मग? माणसाची?
हा.
को- कोणाची कापली आता?
अहो ते माग नाही का ते कोणाच तरी ते विटकरांनी उचलून मारा मारा झाला ते दोघांच्या, त्याची मुंडी आणली.
बापरे, काय आहे जालडी श्यामेनी.
डेपुटी अहो मी बघितली, असं कस तरी झालं मला, इतके घाबरले मी.
हम्म
काय काय तुम्हाला सांगायला आले बघा.
बरं तुम्ही जा बरं, तोंडला कोणाला सांगत नका बसू, जा मी बघतो.
आणि नक्की त्यांना.
तुम्ही जा जा तुम्ही जा. अरे काय बालट आता हे, बापरे बापरे बापरे, यांच्यापासून लांब राहावं लागेल बाबा. लय श्याम्यांचे आले ना, लय माजले तर बाबा अवघड आहे का ते. आणि सोपं आहे का लोकांची मुंडी आणली म्हणजे? हे जेलमध्ये गेले, यांच्यापासून लांब राहिलेत परवडून. आणि आणली नेमकी कोणाची?
डेपुटी पाहते
हा डेपुटी लय आवडते मा वाटेला येऊन नाही येणार.
पटक्यान.
बापरे, रक्त गळत चाल. अरे कोणाची चोरडी?
अयो
ए, योग्याने सांगितलं का डेप्युटीला?
कम पाडा रे हो. ए कम पाडा काय कस काय करायला रे?
हो घाबरलोय मी, ते पाण्यात दाबत घेऊन राहिले.
बरोबर हाय, मला माहिती. तू घरी डायरेक्ट घरी जा, थडथडून घेऊन आलं आतमध्ये रग घेऊन झोप जाय आणि बाहेर नको हिंडू, बाहेर नको हिंडू. एखाद्या बारलाय ना तुला. एक काम करतो माझ्या बरोबर चलतो.
पोलीस येतील.
अरे मी आहे ना तुझ्या सोबत, बघू तरी नेमकं कोणाची आहे, कोणाला मारलंय ते तर बघावं लागेल ना.
चल ना जाल्या पटकन, पुन्हा पेरूच खाई नसता तुला कवा कळत. डेप्युटी आहे, चल लवकर पटकन.
अरे हे बिनलाजे आहेत का काय, मुंडकं तोडून गावात घेऊन येते म्हणजे यांच्यासारखं. बाप रे काय डेअरिंग वाढली अड्या. एखाद्या बारलंय का गावातलंच कोणी आहे?
हे डेप्युटी काय मुंडी खाऊन देत नाही राव आपल्याला, मागच लागलाय. मी तर आता मी तर आता बोलतोच तुला सांगतो तुम्ही.
पळू पळू घाळ झालो. बोलून टाक.
अरे काय टाकाळे का काय तुम्ही? हा गावात का मुंडी नाही पाहिली तुम्ही?
अरे काय
आमच्या मागच लागले तुम्ही तर.
हा
अरे डाखाळे का काय मुंडी काय, मला काय त्याचा मुका घ्यायचा काय मुंडीचा? आराम करा तुम्ही काय चांगलं काम केलं काय?
मग कम मागा माग हिंडता मग?
डाखाळे का काय, कोणाची आणली मुंडी?
कोणाची आणली म्हणजे?
हा अरे कोणाचा केला खात्मा?
कोणाची आणली म्हणजे आम्ही आणली.
हो
तुम्हाला बघायची का?
तुम्हाला काय करायचंय पण मला काय म्हणत झाल्या यांना काय घेणं आपण आम्ही कोणाची आणू, कुठून आणू?
हा तुम्हाला काय घेणं ते, काय घेणं?
आम्ही आमच्या आमच्या पैशाने आणली ना.
मी मी पोलीसला फोन करेन ना आता. मी पी एस आय साहेबाला तसं कानावर मेसेज टाकलाय मी की तुम्ही गावात घेऊन मुंडी हिंडत आहे म्हणून.
हो नका नका.
सारा रक्त
हे ना तुला माहिती ना डेपुटीला मुंडी आवडती ना म्हणून आपल्या पार पोलीस कंप्लेंट करायची वेळ आली बोया माणसानी.
हा
मुंडी आवडते. मी खावा माणसाची मुंडी खातो, मी खावा माणसाची मुंडी खातो.
अयो अयो माणसाची कुठं बोकडाची मुंडी आहे ती.
मग काय बघू
बघितली का?
बघू दे, नीट बघू दे, नीट त्याला नीट बघायला लाव, नीट बघायला
आता
झूम करून
कोणाची
काय डोळे काय झुम करून पाहता का अशी?
बघा का झूम?
बोकडाचीच आहे ना.
बोकडाची? अरे मग अख्ख्या गावात करून कस काय प्रचार कस काय झाला गावामध्ये? तुम्ही मुंडी तोडून आणली कोणाच
आम्हाला काय माहिती,
हा
तरी.
आम्हाला काय माहिती. मी त्याला फक्त कुरड मागितली होती. मी कोण तुला म्हणलो रे?
हा
मला तो दिघ्या म्हणला माणसाची मुंडी आणली म्हणून.
अरे ठीक आहे ना, हा बघ ह्या चुका तया आल्या.
आहे का बघा.
तुम्ही तर म्हणल्या मुंडी आणली म्हणून येईन तोडून.
हा ते तेच म्हटलं, माणसाची मुंडी आणली असं.
ए माणसाची का मुंडी म्हणलो आम्ही?
तुम्ही नाही का म्हणते कोणाला तरी विटकराने मारलं आणि मग त्याची मुंडी आणली.
अगं तसं नव्हतं झालं डेपुटी, ते माग नाही का एका विटावल्याचे आमचे भांडणं झाले होते, मारामाऱ्या झाल्या होत्या.
हा
मग तुम्ही म्हणले नका मारू, ते असं झालं होतं. तर ते वाटा घेऊन बसला होता तिथं बोकडाचा मटणाचा.
हा
माय मा दोघांनी म्हणलं आता डाव साधू, आणि त्याची मुंडी आम्ही चोरून आणली. म्हणून म्हणलं आम्ही तुम्ही आमच्या माग कोंपाळ आता.
चोरली.
अहो मग तुम्ही मला असं सांगायचं ना, तुम्ही काय म्हटले त्याची मुंडी आणली, मला वाटलं त्याचीच मुंडी आणली कापून.
अगं त्याच्या नाही, त्याच्या बोकडाची मुंडी आणली आम्ही चोरून.
अहो मला तुम्ही तर सांगायचं ना, मला वाटलं त्याचीच मुंडी आणली, मला काय माहिती बोकडाची आणली म्हणून.
तू उडचे विचारलं का आम्हाला कुठं नाही ना, आम्ही तुला सांगितलं नाही ना. आणि मला काय म्हणायचं, तुला आम्ही सांगितलं समजून की गावात कोणाला सांगू नको म्हणून. काय काय पोटात राहतं का नाही? हा काय भरोसा ठेवतो यार सुग सुगंधा काय.
अहो मी चांगल्यासाठीच सांगितलं, गावावर संकट नको, मला काय माहिती मग.
म्हणून म्हणलो होतो श्याम्या बायाला काय सांगू नको, बायांच्या ना कधी पोटातच राहत नाही. म्हणून मी लय मोठ्या मोठ्या कांड करायचं माझ्या बायकोला सांगतच नव्हतं.
म्हणून ती माहेराला कायमची निघून गेली.
पटलं का पण हे डेप्युटीला हे पटलं का? एवढ्या विश्वासाने आम्ही हिला सांगितलं की याच्यामध्ये मुंडी आहे, गावात कोणाला सांगू नको. पटलं का हिला?
काय बोलतो एवढ्या विश्वासाने टाकलं आणि पटला कायला. अरे नालायका हो, जे खरं बोलायचं तिथं खरं बोलत जा ना. मला सांग किती मोठा राडा झाला.
अहो खरंच बोललो मुंडी आहे.
विश्वास कुठं ठेवा? चांगल्या गोष्टीचा एखादी जर गोष्ट सांगितली तिचा विश्वास ठेवायचा की हे सांगू नका. पण अशी वाईट जर गोष्ट एखादी गावात जर घडत असली, एखादी जर तुम्ही मुंडी घेऊन फिरत असले तर हे सांगायलाच पाहिजे ना. विश्वास याच्यात आलो कुठं काय?
म्हणजे तुम्हाला वाटलं आम्ही हा माणूस तोडून मुंडी घेऊन येतो होय?
मग आम्हाला सगळीकडे का, मला काय सगळ्यालाच वाटलं.
घाम फुटला पार आम्हाला तर.
आणि मला काय म्हणायचं, ही मुंडी तुम्ही बोकडाची होती मग कमून घेऊन येत होते? एवढी काय गुप्तता पाळायची बोकडाची मुंडीची? काय लोकांना मिळत नाहीत का काय मुंडी? हा
हम्म मिळत नाही का काय? सगळे वाटेदार झाले असते मग आम्हाला काय भेटलं असतं त्यात खायला? आणि त्यात आम्हाला माहितीये डेपुटीला मुंडी लय आवडती म्हणून.
हा लय आवडती.
हा
अच्छा, म्हणजे माझ्या बहिणी बहिणी येत होते.
हा
मला कोणी कुणी मुंडी भेटतच नाही म्हणून मी तुमच्या माग पळालो असतो.
हा.
हा
हा
तसं नाही पण मग सांगता येत नाही ना.
एवढ्या लय पळीला गाडी येणे आपल्याला, आहे का नाही?
फार दमलोय, पाय बी दुखायला लागले हो.
हा हा, आणि आपल्याला कुठं मुंडी भेटती म्हणून हे मळत होते.
अयो डेपुटी, डेपुटी थांबा ना. अहो डेपुटी थांबा, डेपुटी.
ए बाजू, अजिबात नाही, अजिबात नाही, कोटा टाकीन, अजिबात मिळणार नाही.
द्या ना, थोडे द्या ना.
हा तुम्हाला काय वाटलं डेप्युटी मुंडीसाठी तुमच्या माग पळत होता, पण आता तुम्हाला माहिती आहे मला मुंडी तर आवडतीच. हा पण आता तुम्हाला अजिबात भेटणार नाही, तर अजिबात भेटणार नाही, अजिबात येत.
अहो डेपुटी लय मेहनत करून आणली राव.
आणि माझ्या घरापाशी जरी घोंगले ना तिथून पुढे सांग, बाजूला आहे, बाजूला आहे, हो बाजूला, बाजूला आहे, बाजूला आहे.
हॅलो जा चालू.
हा
अरे मी काय म्हणतो, कवर बायकोला तिकडे माहेर घेऊ तू, कवर घेऊन तरी कवा येतो तू?
हा मग तिच्या हात टेकलं ना ती येईन.
अरे काय माणूस आहे तू, अरे थोडं काय वाटू दे, कवर हाताने काम करतो.
मग काय पायाने काम करायचे काय?
राम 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 या बस.
अरे घेऊन ये बा.
ओय सदा, पण माणसं घेऊन बसवले पक्का.
अहो हे सरपंचाच जालू चाललंय ते.
हा ओय काय चाललंय?
बायको लहान म्हणते ती, कवर हाताने कामं करीतो.
हा
मग त्याला कोण काय ग्रामपंचायत भांडले हे झालं का काय? ग्रामपंचायती बंदी आणली काय त्याच्या बायकोला? तिने जाऊन घेऊन यावा.
बंदी नाही आणली पण मधल्या माणसांनी बंदी घातली ना तिकडे फोन करू करू सांगत आहेत गावातून कोणतरी, त्याचं काय काय नाव सांगते मला सासरवाडीचे.
कोण सांगत काय म्हणते कोण?
अरे पण फोन करून सांगितलं तर तुझी बायको काय बोळ्यानी दूध पिती का? तिने तुला फोन करायचं, खरं खोटं का? दुसऱ्याच्या फोननी बायको येत नाही असं कसं काय होईल सरपंच?
साधा भाऊ मला काय माहिती, तिथं नव्हती पेत, तिकडे गेला पेत असली तर.
नाही
अरे भाऊ
काय काय
काय दुधाचं नाव घे ना.
बोळ्यानी दूध
अयो
आम्ही दोघे म्हणलं
हा, का
लंगरी त्यो ल
बसव लावली काय
आता लागली नाईन्टी घ्यायला.
लंगरीच भाऊ यो.
लंगरी लंगरी बोलण्याचं अवचित काय बोलन सांगता येत नाही.
काय करे डेपुटी याच
नाही नाही लय अवघड आहे.
पण हे मला काय म्हणायचं, भांडण होतं सरपंच, भांडण कधी मिटलं पाहिजे?
अरे ते कुस बदलली की भांडण मिटलं पाहिजे.
कूच बदलली का भांडण मिटलं पाहिजे नवरा
आ
ये
अनुभव
बायकोच?
सरपंचाचा अनुभव घे. नवरा बायकोचं भांडण सकाळी झालेलं भांडण दुसऱ्या दिवशी सकाळी
अरे
मिटलं पाहिजे.
मिटलं पाहिजे.
अजून भामीचं मग भांडण होतं, पण संध्याकाळी मला आवडणार कोड्यास आणि सकाळी भांडण मिटून दोघं शेतात गाणे म्हण.
काय चाललंय झाले खरं? सात आठ महिने झाले तुझी बायको गेलेली, तू कळा ना कसं?
अहो मला काय बनायचं, अन्नाच झालं जेवायचं, पण भाऊ जेवायला तर बसला पाहिजे ना, आता बायको वाढी ना त्याला.
म्हणजे
म्हणजे
म्हणजे तुम्हाला कळलं नाही का?
काय
दम नाही त्याच्यात.
अयो
ए मी लय जेवत आणि मस्त पैकी झोपत असतोय.
हा
इकडे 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 त्याच्यामुळे तुझी बायको गेली. जेवायचं नाही म्हणत,
हा
अरे
मग
दम नाही म्हणतोय, बायको सांभाळायचं.
हा
हे श्याम्या काही नको म्हणू, इथं शहाणी माणसं बसली.
बघ ऐक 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 बघ असं ना.
हा
हा हम्म तेच
म्हणजे
वेगळा वेगळा वेगळा
वाटाळ आहे.
घोटाळा.
आहे ते जरा असं वाटतं.
मला तर आजपर्यंत शंका नाही आली, पण आता तू रोज बरोबर असतोय, तुला माहिती त्याच आतलं बाहेरचं सगळं.
नाही नाही दोस्तालाच
हा
म्हणून तुम्ही बाजूला सरकले काय?
माहिती आहे. साधा भाऊ आपल्याला खवा जा जाणीव झाली, त्याला शंभर टक्के जाणीव झालेली.
नाही कसं आहे माहिती का, काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय असा प्रकार घडत नाही.
मला सांगा
हा
हा
सरपंच तुम्ही
काही नका बोलू राव, जेबीला तुमच्या हाडबीड आहेत का नाही? असं नका बोलू साधा भाऊ, तुम्ही लगेच
असं नका बोलू म्हणजे.
अहो सरपंच सुद्धा त्याच मतावर आलेत.
बाय
हो
बायको कशी आहे ना तुम्ही मग नांदायला?
कशी आहे ना बायको तू? होय नाही राव, मला बी आता शंका यायला लागली.
भांडण इतके दिवस असतं काय?
अहो डेपुटी कोणाची बायको
कोण राव
सात महिने झाले ना, एक महिन्यात बायको गेलेली आहे, काय कळालंच मला नेमकं
सहा सहा महिने मग
अहो नाही ना डेपुटी, आपण त्याचं जमून द्यायच्या टायमाला सुद्धा आपल्याला वाटलं सा- सगळं धष्टपुष्ट माणूस या, पण आता लग्न झाल्यानंतर ती बायको लगेच निघून जाते म्हणल्यावर.
झालंय काय. हा अहो
चार्जिंगच व्हायना काय सरपंच.
काय?
अरे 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 काय खरं नाही झाल्या. तो लग्न जमून ती सासरवाडीचे लोक आम्हाला मागे
अय अरे बायको आणायला निघाला काय?
आईला तुम्ही ना तुम्ही ना उगाच काय तुला काही काम
चायला तनतनलं बुवा.
अय श्यामे खरं आहे काय चेष्टा करीतोय?
नाही काम नाही.
कोण
चाष्टा करत होता, चाष्टा करत होता.
अरे तंत तनतनलं भाऊ ते तर गेलं.
आता मला सांगा, याला कळत नाही त्याला रागणार, त्याला लेकरू होऊन त्याला पोरगी होऊन मारली तिथं तसं आहे का?
राग आला का त्याला? तुम्ही लईच वाढील.
पण लई लई बोट लावायला पक्का.
लय वाढीला आम्ही त्याच्या आईला आलो ना.
आम्ही आपलं उगाच चाष्टा करतो, आम्हाला काय माहिती निघून जाईल.
हा आणि तू कुठं कुठं घातलं वडाचं पान गळालं तर वडगाव जळालं म्हणतो.
तुझ्यासारखा मित्र असावा का, त्याच्या बरोबर राहतो मी. आणि परत त्याला अरे लय पक्का मी सिद्ध मित्र हसतोय.
अहो वरून गोरा आहे पण आतून आहे ना याची सगळी वजडी काळी आहे.
नाही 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 आम्हाला नाही इकडूनच इकडूनच लीक झाली बातमी.
बरं जाऊ का?
इकडून लीक झाली.
हो चला पंचायत समितीत जायचंय, तुम्ही त्या साताच्या नका नादी लागत जाऊ. हो हो सरपंचाला सोड.
सरपंच आ लागा डेपुटीच्या नादी लागा, चौ फुल्याव जा.
अहो थांबा ना थांबा ना, माय फेवरेट डेपुटी
असं कम करतोय?
येऊ द्या ना मला बाई.
नीट बस, नीट बस ना, जायला जास्त नको करू.
अहो किती भारी दिसतात माय फेवरेट डेपुटी.
नीट बस ना, जायला असं कम बसला?
मला अशीच बसायची सवय.
उतर बरं, चाष्टा करू नको. प्याला काय तू?
नाही मी पेले नाही.
उतर, जास्त करू नको, उतर उतर खाली, उतर ना.
नाही नाही उतरणार, नाही उतरणार.
अरे उतर ना खाली.
का उतरू मी? मला तुमच्या गाडीवर बसायला मजा वाटती, लय मस्त होती गाडी तुमची.
ए चाले उतर खाली.
येडा आला काय तू असं बरं
बाई जा. ओ सदा भाऊ,
अय अरे झाल्या तू असं भाऊ चळवणी कमून करीतोय?
येऊ का रातच्याला तुमच्या घरी?
माझ्या घरी?
हा,
माझ्या घरी कशाला येतो?
तुम्ही येता का माझ्या घरी रातच्याला?
अय तुझ्या घरी कशाला येऊ? माझ्या घरी आहे ना माई बायको. अरे जालू, अरे बाबा तुला खरंच काय झालंय का काय?
अ? तुम्ही लय भारी दिसतात हो.
अय अरे ए बाबा बारी कुठं ते डेपोटी श्याम्या ते बारी का मी?
दोन मिनिटं थांबा ना सदा भाऊ, मला मिठी मारू द्या.
आयो.
होय होय झालं तू होय कमी अडण करतो.
किती भारी दिसतो श्यामराव तू.
ए, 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 अरे असं कम करतो येड्यावानी? काय झालं तुला?
गो गोरे गोरे गाल, काळे काळे बाल, लाल लाल लाल, पप्पी दे ना मला श्याम्या पप्पी.
ए, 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 ए. अय, झाले, येडा आहे का तू? ए, अय, अय. बावटी काय हे?
बया बाई आले ठुमकत आले ठुम.
काय झालं याला?
ओ सरपंच थांबा की, किती छान दिसतात ओ.
अरे काय चाललंय? मला जायचंय भाऊ. अरे झालं, मला जायचंय. अरे मला जायचंय.
थांबा बाई, उचलूनच घेते, गरम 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 फिरवते.
अरे मला जायचंय. अरे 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 बाय सारखं, अरे काय चाललंय?
एक पप्पी
अरे बाबा लोक मला नाव ठेवतील रे, लोक मला नाव ठेवतील. तू काय चाल, मी सरपंच आहे गावचा.
लोक.
अरे तुला काही यायला लागलं का काय चालू?
अगो बाई
आयो असं काय याला कोण आणतंय का? सोड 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 मला, सोड सोड सोड.
सोडते. लोकांना सांगा की जालूबाईनी पप्पी घेतली म्हणून.
हा नाही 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 नाही.
द्या ना, द्या ना, द्या ना, अहो द्या ना बाई, अहो थांबा ना.
काय सरपंच हा काय काय जाल्याने मुका घेतला तुमचा?
अरे ना ते झाले झाले माझं मुख घ्यायला लागलाय. हा मग माग लागलाय.
अयो बा
अगो बाई अण्णा, तुम्ही म्हातारे झालात तरी अजून जेवण असल्यावानी दिसतात.
अयो ए जाले आयो असं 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 काय करतो बाया माणसावानी सरपंच आहो
चोपून देते ना तुमचं.
नको ते माई आम्ही चोपी ए अरे असं काय करतो? तुम्हाला त्रास दिला काय यांनी?
अरे मुख घ्यायला लागला होता त्यो.
जालू अरे असं काय करतो बाया माणसावानी भो? ए बाय मी नको करू भो.
अगं बाई ऐका ना हो अण्णा,
ए नको चालेल सरपंच आपलं डेपुटी चला होत्या.
अय अण्णा, अण्णा, अण्णा.
नको ते.
होय.
हो डेपुटी हो तो जाल्या ते बाया माणसावली करायचे राव ते काही बुके घेऊ पुढं काय
काय भावच नाही का हो?
मुख घेतला जा झाल्याने मला
आयो काय झालं काय काय
तुम्हाला बी गेलं काय?
तर मोका झाल्याने.
अयो
डेपुटी हाय,
आवाज.
ए
झाल्या मुस्तार फोडीन.
काय हे
अ सदा भाऊ ऐका ना.
इकडे बघ, एवढा चांगला माणूस सोडून गेला, मागे लागला. हे बघ
काय झालं?
सदा भाऊच्या जांभळी हो यांगायची मला लई भारी भारी काळे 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 जांभळ दिसते.
कोणचे जांभळ जावले तो? हा कोणचे जांभळ?
डेपुटी, हो, ही काय आजा आहे? हे मुक्का घ्यायला लागला होता मुक्का.
ए सदा भाऊ येऊ दे ना.
अहो, तू आला ना आता थोबडीतच मारी.
ए झाले इकडे इकडे कम असं करतो? काय
आले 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 ते पुटी.
काय झालं? कम असं करतो? येड झाला काय तू? बायमा झाला काय? हा बायल्या याला दवाखान्यात न्यावं लागत राव.
दवाखान्यात न्यावं लागेल याला.
तसंच करते भाऊ ते.
याचे हार्मोन्स इनबॅलन्स झाले काय कळा ना. मागाशी मी गाडीवर येताना माझ्या असं पार मागू बसून हे करायला लागला. हा होय हा
मला बी धरीत होता रस्त्यात.
अचानक माझा मुक्का घेतला होता फार.
तुम्ही इकडे या, इकडे या, तुमचा कापक्यास उचलीन तुम्हाला. इकडे लपवतो का म्हणे एवढा? त्याला विचार ना काय झालंय.
हा नाही नाही, तुमचा बघ उद्या ही राहू द्या गाडीमध्ये.
हा हा
या इकडे इकडे सदा तुम्ही घाबरू
हा
इकडे इकडे काय झालंय बरं? काय घाबरू काय कम करतो तुला ठोका टाकी ना.
नका, या तुम्ही या.
हा हे कम लागायचं गावातल्या लोकांच्या बा याच्यावर मागं लागला.
कमून कमून म्हणजे काय
हा
लागले मी माग, मला वाटलं
येत
मागं लागले म्हणजे
मनाला म्हणून लागले.
लागले मी माग लाग.
लागले म्हणजे तू काय आम्हाला येडे समजिले काय तू? हा याचा मोका घे, त्याला हे कर, त्याला टपली मार, सरपंचाला उचलून घे अण्णा बाय मग होय काय झालंय काय?
बायमेवानी करीत राव हे, याला काय आपलं तर.
तू गाड्यासारखा गडी आहे ना, एवढा सहा फूट वाढ आहे. हा होय
हा आता आहे ना गाड्यासारखा गडी आहे का नाही?
हा
आता दिसलो तुम्हाला मी गाड्यासारखा गडी. सकाळी नव्हतो तिकडं पारावर बसलो होतो तवा नाही दिसलो तुम्हाला. तेव्हा चांगले माझे हिंगल घेतले आहे का नाही तुम्ही?
अरे हँगर घेतलं ते श्याम आहे म्हणला आम्हाला माहिती आहे का, रातून दिवस एकत्र असता, त्याच्यावर विश्वास ठेवला ना आम्ही.
हा त्यांनी ना असे हुशार माणसं हो तुम्ही, विश्वास ठेवला आहे का नाही?
मी कुठं काय म्हणलो?
मला वाटलं नव्हतं.
ए, जालू, मी कुठं काय म्हणलो रे?
अरे दोघे बी तुम्ही उंदराला मांजर साक्षी आहे.
सदा भाऊ तुला लक्षात नाही आले नाही बरोबर आपली जिरिली आपण याची चाष्टा केली, याला आपण ते टॅम समजिलं.
हा
पण तुला सांगू का आता मला याच्याहून खरंच हे जाणवलं, कारण की आपण कोणाच्या आवाजावून किंवा कोणाच्या हावभावाहून त्याची परीक्षा नाही केलं पाहिजे.
हा
एखाद्याचा घरगुती वाद असतो, घरगुती काहीतरी लफडे असतात, बायको निघून जाते. आता आपण मग चाष्टा केली पण त्याच्या जीवाला लागलं ते, त्याच्यामुळं त्यांनी काय असतं हे दाखवून दिलं आपल्याला.
बरोबर आहे, त्याच्यामुळे फिरकी घेतली आपली चांगली.
हा बर का?
हा तुम्हाला तर फार मिळवलंच होत.
आणि माझं काय,
अरे झाल्या पण आम्ही हादरलो राहतो, सरपंचाचा मुका घेतला, त्या माणसाला पळत आणलं.
आणि माझं माझं काय?
अहो काय झालं, एक दिवस मुका घेतला म्हणून प्रेमाने घेतला, पण दाखवून दिलं ना, तुमचे डोळे उघडून दिले ना, हे तर महत्वाचं आहे की नाही?
तेवढं आहे बा, तेवढं आहे. पण ज्याला आम्हाला खरंच वाटलं, म्हणलं आता काहीतरी घोळ झाला बाबा.
<laughs>
मी तर म्हणलं मा एवढा चांगला मित्र असा कस काय झाला?
चांगला नाही तो या चाष्टामुळे झाला, खरंच तो चाष्टात बोट घातलं म्हणून झाला.
हा
आता आहे ना दोघं संघ राहतात, एकदा जरा त्याला जाणीव करून दे.
हो, हो, हो,
चला.
काही काय म्हणता? हे चल, चुकलं माझं म्हणजे.
हा चल तुला जाणीव करून देतो डेपुटी.
ए, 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 ए.